एवढा मोठा कागद, हे सगळं नियोजन नानाने लावलंय. काय नाना?
बघ मग गाड्या.
हा.
गाड्या बघ तिकडे किती आहेत.
ह्या सगळ्या गाड्या किती असत्या?
एवढे माणसं आहेत.
हे कसले माणसं आहेत?
ही वादरी आहे.
बर, यांचं कसं दिलं हे?
ही 5,000-5,500 रुपये एकर आहे.
कुठले ती सगळे?
ही माणसं इथं गेवराईकडे कुठं.
अरे बापरे, हे सगळे 30-35 माणसं आहेत. हे बघा फिल्डिंग आणि वरच्या बाजूला वरच्या वावरात पण आहे. त्यांनी आता जवळजवळ 1 एकर, 1.5 एकर, 2 एकर त्यांनी सकाळ 2 तासात हाणला असेल तेवढं, 35-40 जण घुसले हो.
हा.
हा.
एक काम केलं जमन का?
काय?
गोळा नाही केलं तर? गोळा केल्यावर गोळा करायचं सोपं आहे आता, पण त्याचं काय होतंय
करून टाका दुपारी लगेच.
आता मशीन
आहे ना मशीन येणार आहे यांच्या इथं.
कोणाची इथं?
यांच्या इथं.
हो.
दुपारी.
हा, लगेच करून टाकायचं.
येतंय का? बरं, मग मी जाऊ का आता तिकडे?
तर मला यायची, मी त्यांच्याकडे व्हिजिट आणून येतो. हे वाळून गेलाय चांगला. हे बघा, सगळे गेवराई साईडहून आलेत. मी त्यांचे थोडं गप्पा आणू. सकाळी सकाळी रानात त्यांनी जवळजवळ 8-9 वाजताच 2 एकर काढून टाकलेले. 35-40 जण आहेत सगळे. त्यांच्या फॅमिली सहित बघा, असे झोका घेऊन मुलांसहित काही काही जण आलेले आहेत. तर त्यातले बरेचसे असे मुलं मुलं आहेत, भरपूर पोर आहेत. काय मित्र, कुठले तुम्ही? बीडमधले कुठले? किती जण आहेत तुम्ही सगळे?
29.
29 जण. तुम्ही एक एकर तर 2 तासात मारित असताना. हा, 1-2 एकर.
26-27 मिनिट.
का अर्धा पाऊन तासात? हा, बघितलं की नंतर एक तास लय झालं. एक एक जणांनी एक एक वासार घेतली तरी एक एक.
वासर नाही, चार चार.
चार चार. बापरे, हे बघा, भरपूर मोठी टीम आहे. सगळे 35 जण एकदा लागले की थेट पातच काढायला लागत असेल. हा, तुझं नाव काय? हे हाताला खाजाव नाही म्हणून ना? हा.
हाताला ही होते ना.
हा, डोक्याला वगैरे काय बांधायला? डोक्याला काय का बांधायला काय?
डोक्याला काय नाही.
हा, रिपोर्टर नाही आहे, शेत आमचं आहे. व्हिडिओ असतात माझ्या युट्यूबला. काय म्हणले?
युट्यूबला व्हिडिओ असतो.
हा, आता हे मुलं दिवसभर हातातच का?
नाही नाही, हे पात काढायच्या टायमाला हे खाली ठेवायचे.
राहतात.
थोडं राहते, कधी कधी रडते.
हा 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 गेवरायचे ना तुमचे? आमचे मित्र धारूर. धारूरचे शूटिंगला असतात.
लय लांबची आहेत.
काय आ काय म्हणतोय कळा ना मला.
ते म्हणतो फेसबुक युट्यूबला ते व्हायरल करणार व्हिडिओ, बाकी काय नाही, हेच विषय आहे त्यांचा, ते सांगू राहिले तुम्हाला.
हा हा सेम सेम. ते फक्त तुमच्या तुमच्या भाषेत बोलला ते कळालं नाही ना मला.
हा बरोबर आहे ना, आमची भाषा थोडी अवघड आहे.
अवघड आहे ते, कळणार नाही.
जा लवकर.
हा बापरे, एक किती एकर काढून झालं तुम्ही सकाळपासून?
ते वरच.
वरच झालं? किती वेळात झालं ती? 2-1 तास,
1.5 तास लय, 1.5 तास लय लय तर 1.5-1 तास वाहून.
1.5-2 तासात ना? हा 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 वाहून पण झालं. गेवरायचे मित्र आहेत. कितीला असतात तू आता शाळेला?
पाचवी.
पाचवीला जातो का पण? आता जातो. आता जर तू 1000 रुपये कमवायच्या नादी लागला तर आयुष्यभर तुझं लग्न करते ना 18-20 ला ये घरचे. भाऊ आहे ना, सक्का भाऊ आहे ना?
हो, सकाळ.
मग लग्न करून दिलं की तू म्हणशील आईला संसाराला पैसे कमी पडतात, मग आता दिवसभर हीच का शाळा शिकायची?
शाळा शिकायची.
शिकायची? मोठ्यानं बोल की, आता आवाजच नाही आलो कसं काय करणार? शिकायची शिकायची ना?
शाळा शिकायची. हम्म.
काय व्हायचंय? काय व्हायचंय शाळा शिकून? काय व्हायचंय काहीतरी?
इंजिनियर.
हा, इंजिनियर व्हायचंय?
इंजिनियर.
कोणता इंजिनियर व्हायचंय? हा,
डॉक्टर.
डॉक्टर. डॉक्टर इंजिनियर होतो का?
हम्म.
डॉक्टर इंजिनियर होतो? लय सवलती असतात मित्र तुला, तुमच्याला. तुम्ही शिका थोडस. आज भाऊ आत्ता सांगतोय, याचं वय किती तुझं? वय किती?
21.
ये नाही तर 2 मिनिटं ये.
21 कंप्लीट.
बघ भावाचं वय किती बघितलं किती?
21.
आणि अजून किती वर्ष तुला काम होईन असं वाटतं तुला? कंबर अंदाज आला असेल ना आता? ते म्हणतोय कंबर दुखतं आता माझं दिवस दिवस वाकून. होय,
शाळा शिकली नाही तर असलंच असतं.
ह्याला सांग ना एकदा.
त्याला कुठे कळते तेव्हा अजून.
तो ढोला झालाय म्हणतोय तू.
त्याला शाळा शिकायची, त्याला म्हणलो होतो शाळा शिक शिक, पण ते शाळा शिकायच्या दुसरंच.
मग त्याला काय म्हटलं मी? आता भावाचं 21 वर्षी कंबर दुखायला लागलं. रोज ही रोज असले रानातले असले. बघा यांनी एवढं काम केलंय मागं, यांची फिल्डिंग बघा ही मागची. एवढं जर काम केलंय, दिवस दिवस सकाळी 8ला यायचं, संध्याकाळी 7 वाजता करायचं. 1000 रुपये रोजासाठी एवढं धडपड धडपड करायची. तू झाला कलेक्टर, झाला काही तलाठी, तहसीलदार, नाही का काय व्हायचं, पोलीस झाला. होय.
आमच्या संगमनेरला एक म्हणजे असंच एक वडार समाजाचा होता.
हां
त्यात काय झालं, तो पाईपलाईन पहिल्यापासून पाईपलाईन काम करत होता.
हां
त्याच्यात घर नव्हतं, काय नव्हतं. त्याने आपल्या सहज असं पाल टोकून काम करायचं पहिले स्टार्ट.
बर, मग
त्याने काय केलं, त्याला दोन पोरी एक पोरगा होता.
हां
त्याला म्हणजे पोरगा होण्यास संभव नव्हतं.
हां
त्याने पिशवी बदलल्या त्यावेळेस काय केलं, त्याला अचानक पोरगा झाला म्हणजे विशेष.
हां बरं. हां,
त्याने एक ठाऊक धरलं की दोन्ही पोरीने शाळा शिकवायचं.
मग काय काय झालं त्या पोरी परत?
त्यांनी काय केलं, शाळा असं पहिल्यापासून शाळा चालू केलं.
हां हां
लग्नानंतर 2 वर्षे परीक्षा देण्यापूर्वी जर त्यांनी एक विचार केला, लग्न झालं तरी चालेल, पण पोरगी त्या लग्नाला लग्न होऊन सुद्धा शिकवायचं.
हा. हा. मग
त्यांची पोरगी आज त्यांनी त्या जागी संगमनेर जागी
हा.
5-6 जमीन गुंठा विकत घेतले पहिली स्टेप.
त्याचं काय काय शिकलंय? पोलीस झाले का त्या?
नाही, UPSC.
मग? UPSC केली?
UPSC complete.
तर अरे बापरे, हा, सिलेक्ट झालेत ना?
Mumbai UPSC. मुंबईला आता सिलेक्ट आहेत. हम्म.
बघा हो का, 21 वर्षी यांचं लेकरू. काय नाव ठेवलंय?
हम्म.
नाव काय?
वीज.
हा हा मुलाचं या.
यांचं वय नाही, त्यांच्या वडिलांना माहिती आहे, आपल्याला नाही माहिती नाव.
तुझं नाही काय?
नाही नाही, आपलं नाही.
गोलू नाव आहे.
गोलू. तुझं काय?
नितीन.
माझं नाव करी तू, माझं नाव नितीन आहे. भावाचं?
विजय.
विजय.
हम्म?
विजय.
विजय.
बरं बरं. तुझ्या डोळ्याला पाणी आलं बघितलं का?
हम्म.
किती काम केलं सकाळपासून? हात दाखव तुझा एकदा. हे बघितलं का त्याचे हात बघा एकदा. एवढ्या कमी वयात आमच्या मी विट्टी दांडू क्रिकेट खेळायचो, ह्या वयात ते कामं करतात. हा जा बरं इथे एक वासारी उपटे, मी इथून दाखवतो व्हिडिओ.
हम्म.
लागला हाटला गडी कामाला. एकदा वासारी चालू केली थेट कडाला लावित असे. बघितलं का हे पोरं? होय, त्याला म्हणलं एकदा वासारी लागली की थेट कडाला लागणार ना.
हा, तेल काढायला.
हाताला तुझे हात दाखव एकदा. अलीकडे अलीकडे. बघितलं का, सालटे गेलेत पर हाताची. ही कष्टाचे हात आहेत. होय,
मग काय,
कसं वाटतंय?
उपटून उपटून ही लई कडक आहे ना, त्याच्यामुळे हात असं होतं.
तर त्याच्यापाशी उभं राहा. हा दुखतोय ना?
लय दुखते.
भाऊ काय सांगतोय मग? भाऊ काय सांगतोय?
शाळा शिकायचा एकच पर्याय.
एखादा व्यवसाय शिक ना, वडापाव तळाय शिक, त्याच्यात सुद्धा लाखो बोला होईन काहीतरी. तू पंक्चरचं दुकान टाक, बरोबर आहे का नाही? गाड्या पंक्चर करायला शिकायचं थोडं.
हम्म.
येते.
येते? होय, येते का याला?
ते सायकलचं पंक्चर काढते.
करतो मग लवकर शिकू शकतो तो.
सायकलचं पंक्चर काढायचं. हम्म.
बर बर. हाय, बघितलं का तुमची गँग? 28 जण आहेत म्हणले ना सगळे.
हम्म.
7 एकर 8 एकर ते उडीद काढतात.
29.
अजून काय काय कामं करतो तू? काय काय काम करतो?
पाईपलाईन, विहिरीचं काम.
सोयाबीन, पाईपलाईन, विहिरीचं काम.
हे सगळं करतो तू? तुझं लग्न नाही झालं? करायचे काय
पुढे करायचे.
पुढं? कधी कधी?
22 वर्षानंतर.
22 वर्षानंतर करायचं का?
आज नाही झालं.
नाही झालं होय.
नाही.
करायचे ना?
करायचं ना.
बघितली का पोरगी? बघितली
पोरगी नाही बघितलं, 25 वर्षाशिवाय बघणार.
नाही? बघ ना, लवकर नाही करणार, लय पैसे कमवून ठेवणार नाही.
नाही नाही, लवकर नाही. हा, म्हणजे असं 20-25 लाख असल्यावरच लग्न करायचं, नाही तर.
अय बघा, याचा आणि त्याच्यात काय एवढे पैसे?
हा.
हा, बरं चला, आता तुम्ही कामावर तुमचं उचलायच्या वेळेस एक सीन घेतो मी.
हा.
मला सांग फक्त त्यावेळेस ती उचलणार असताना नाही तुम्ही आता.
हा, आता ह्यांचं झाल्यावर ही उचलणार.
हा, यांचं सगळ्यांचं झालं. बरं बरं. हे गोळा करायला चालू केलं. यांची एवढी टीम पलटण चालू झाली हो काय गँग. होय, 10 मिनिटात तो गोळा बनवाय सगळं. एक वा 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 वा, एक एक जण एक एक आणतंय. खाली सांडू नका, सांडल्याला जाता जाता गोळा करा. दिसला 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 म्हणलं का छोकरा यो काढलाय काढलाय. हे काय काढला नाही याचा, ह्याला दिसायचं होता. हे होय माहेशमती बाहुबली पाहिलं ना? लागले पोरं रडायला. अय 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 अय, काय काय ते बारका रडत आहे ना, <laughs> ते पळत आहे त्यांच्या घरच्यांकडे. झालं, 10 मिनिटात तर गोळा केलं यांनी सगळं. 10 मिनिटात गोळा केला. आता लगेच दुसरी तयारी, आता दुसरीकडे जायचं ना.
हा, 10 मिनिटात गोळा करून दुसरीकडे जायचं.
ते तरी पंक्चर शिकलं. तू उन्हाळ्यात काय करतो?
गॅरेजमध्ये कामाला जातो आणि मग शिकतो.
कधी कधी विहिरीवर जातो ना?
हा, कधी कधी विहिरीवर.
यारीवर. आता तुमचा एक जण म्हणला ना, यारी असतात चालू आमच्या.
हा, किरण चालवायचं नाही तर विहिरीत भरायचं.
असतं ना उन्हाळ्यात काम?
हा. हा.
बरं बरं, चलू दे.
हा.
व्हिडिओ फोटो असतात ना, ते प्रकार दाखवतो तुम्हाला. हो का, या ताईंनी त्यांचा छोकरा मागं बांधलाय आणि काम करायचं. होय, तुमचा फोटो काढू दे. हो, तुमचं इकडे बघा, त्यांनी मागं बांधून व्हिडिओ होते चालू आहे त्यांचं. आ कसं वाटलं आमचं शेत?
चांगले.
हा, वसाऱ्या टाकल्या त्या कांद्यासाठी, आवडल्या का?
चांगले. हम्म. हो.
ट्रॅक्टरनी पाणी किती आलंय? 5 परस आहे बरं का, 5-6 परस विहीर आहे.
आम्ही ते निगेचंच काम करतो.
हाताने हाता विहिरीचं असले कामं करताना, पण ही विहीर तशी नाही केली आम्ही, ते पोकलँडनी केली,
हम्म. आम्ही किरण काढतो.
ते क्रेननी ना फोडीत बसायचं खाली, ब्लास्टिंग करायचं आहे ना.
हो. हो.
चल चालू करी. तो त्या आंब्याच्या पेटीपाशी. ओके, आमची सौर ऊर्जेचं आहे. कसं आहे?
पाऊस लय पडतोय.
पाऊस लय पडतोय, फुल्ल लय. ह्या याने आता मला तिथे एक काठ एक ठेवली होती, ती दाखवली. म्हणजे मला किती माहिती बघितलं का?
हम्म.
का नाही माहिती? ठीक आहे, आमची मोटर आता चालू झाली. हो हो, सगळे तुमची माणसं आता हे होते, गोळा झाले पाणी भरायला जायचं. तिथं तिथं बस.